मेहकर नगर परिषदेचे ठाकरे सेनेचे उमेदवार Kishore Garole यांनी खळबळजनक दावा केलाय. माझी लढत एकतर्फी होणार आहे, विजय माझाच होणार असा विश्वास गारोळे यांनी व्यक्त केलाय. तर या निवडणूक रिंगणात जरी काँग्रेसचा उमेदवार उभा असला तरी निष्ठावान कार्यकर्ते फुटलेत, ते माझ्या सोबत आहेत असा दावाही त्यांनी केलाय.
बुलढाणा जिल्ह्यातील 11 नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे आणि मेहकर नगरपालिकेमध्ये आता नगराध्यक्षपदासाठी उबाठाचे उमेदवार Kishore Garole हे उभे आहेत.
येथे कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करूनही ते पाण्याचा प्रश्न मेहकरचा मिटवू शकले नाही, कारण यांच्याकडे सर्वप्रथम निधी येतोय, खर्च होतोय, पण नियोजन नाहीये. आणि खर्च करूनही जे काही आपले पाण्याचा विषय हा 2022ला इथला कंप्लीट व्हायला पाहिजे होता, तो आजपर्यंत अधुरा आहे. पण आम्ही सत्तेत आल्यानंतर अवघ्या 3 महिन्यामध्येच तो आपण 15 दिवसाचा विषय हा येणाऱ्या 7 दिवसावर आणू, 4 दिवसात आणू आणि जवळजवळ वर्षभराच्या आत तो 24 तास पाणी कसं देता येईल यावर आमचा भर आहे. त्यांचे जे कट्टर कार्यकर्ते आजपर्यंत त्या भरोश्यावर होते की आपलं कुठेतरी अध्यक्ष तिकीट मिळेल, मानपान मिळेल, कुठेतरी आपल्या हातात 2 कामं करायला आपल्याला चान्स मिळेल किंवा समाजकारणात आपल्याला जे संघटनेत काम केलं तर समाजकार्यात कुठेतरी आपल्याला त्याचं फळ मिळेल. तर त्यांना कोणत्याही प्रकारचं फळ न मिळता त्यांच्याकडे पैसा आहे म्हणूनच त्यांना उमेदवारी देऊन रिंगणात उतरवलं गेलेलं आहे. दुसरा त्यांच्याकडून नाही संघटनेतले लोक त्यांच्यावर थांबलेले आहेत आणि बरेच नाराजी अंतर्गत असल्यामुळे त्यांच्या विरोधात काम चालणार आहे.
कॅमेरामॅन सुनील मोरे, मी Sanjay Jadhav, Saam TV, Mehkar, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.